आजच्या भागामध्ये मी तुम्हाला माकळ्या म्हणजेच काजळ्या, ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केले आहेत माकळ्या साफ कशा करायच्या, त्याच पद्धतीने आज आपण माकळ्या भरलेल्या बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माकळ्याची रेसिपी बघणार आहोत आणि रेसिपी म्हटलं तर अगदी साधी सोप्या पद्धतीने आहे आणि सर्वांना आवडेल अशा पद्धतीने आहे. माकळ्या भरलेल्या आज बनवणार आहे, अगदी मस्त आणि चविष्ट असा बनतात. त्याचप्रमाणे मसाला हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि मसाला कसा बनवायचा तो तुम्हाला व्हिडिओमध्ये आता सर्व बघायला मिळेल. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण माकुल साफ कसं करायचं ते बघणार आहोत. माकुलला आमच्या भागामध्ये आम्ही ह्याला काजळ्यासुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे माकुल कशी साफ करायची ह्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ दाखवलेला आहे, पण आपली ज नवीन फॅमिली जोडलेली असते त्याच्यामुळे कसं मला हा व्हिडिओ पुन्हा दाखवायला लागला आहे, म्हणून मी आज पहिले सर्वप्रथम आपण माकुल साफ कसं करायचं ते दाखवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं तर आपण मार्केटमधनं ज्यावेळेस माकळ्या आणतो ना त्यावेळेस मच्छीवाल्याच आपल्याला साफ करून देतात. म्हणजे ह्याच्यामध्ये ना एक काळा धागा असतो, काळा म्हटलं तर अशी काळी पिशवी असते आणि ती पिशवी ना ह्याच्यामध्ये असते, ती आपण काढल्यानंतर व्यवस्थित ही काढली पाहिजे आणि जर का तुम्ही ही पिशवी काढली नाही तर ती फुटली जाते आणि फुटल्यानंतर काय होतं तर सर्व पाणी काळं होतं. त्याचप्रमाणे हा जो माकडी मासा आहे तो सुद्धा काळा होतो आणि भरपूर पाण्याने मग स्वच्छ करायला लागतो. जेवढं पाणी वापरेल तेवढं कमीच असतं, म्हणून सर्वात महत्त्वाची ह्याच्यामध्ये जी पिशवी असते ती व्यवस्थित काढून घ्यायची. आता इथे बऱ्याच जणी मच्छीवाला आपल्याला काढून देतात, त्यामुळे इथे ह्याच्यामध्ये पिशवी वगैरे नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी इथे दाखवू शकत नाही, नाही तर एखादं असली तर नक्कीच दाखवेल. आता माकूळ साफ कसं करायचं, तर इथे तोंडाचा भाग असतो तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. म्हणजे अशा लहान ह्या अगोदर सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला बघायला मिळेल. पण आता इथे सुद्धा त्यांनी ते कट करून दिलेलं आहे. फक्त आता साफ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. अगदी इझी आहे. इझी म्हटलं तर हा आहे पोटाचा भाग, आपल्याला भरण्यासाठी बनवायचा आहे, त्यासाठी हा भाग आहे ना फक्त खेचून घ्यायचा आहे. हे बघा असं इझी निघतो. आणि त्यानंतर इथे ना वरती अशी स्किन असते, ही बघू शकता, ही फक्त स्किन आहे, आपल्याला हाताने खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर ही सर्व स्किन आहे ही निघून जाते. हे बघा अशा पद्धतीने हा असा काळा भाग आहे, हा सर्व काढून टाकायचा आहे. आता हे सर्व मी अशा पद्धतीने ही सर्व साफ करून घेतले आहे. पूर्ण ही स्किन आहे ही आपण काढून घेतलेली आहे. आता ही आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे स्वच्छ आपण त्यानंतर पाण्याने धुवून घ्यायची. त्याचप्रमाणे इथे ना हे असं मो याच्या आता साईज ना याच्यामध्ये लहान मोठ्या अशा भरपूर असतात, काजळ्या पण म्हणतो, त्यामुळे मी काजळ्या म्हणते. त्याचप्रमाणे इथे ना एक मोठा असा पारदर्शक असा एक काटा असतो, म्हणजे प्लॅस्टिकसारखा असतो. इथे आपण खेचला ना का तो काटा असतो तो निघून जातो. आता हा सुद्धा मच्छीवाल्याने काढून घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे काहीच नाही आहे. आता मी फक्त आता ह्याची स्किन आहे ती फक्त काढून घेते, ते तुम्हाला दाखवते. पटकन निघते, इझी असतं, काही जास्त असं वेळ लागत नाही, झटकेपट ही अशी स्किन निघून जाते, फक्त खेचायचं.
हे बघा, अशा पद्धतीचे हे काढून टाकायचं. बाकीच्या सुद्धा त्या सर्व मी ज्या माकळ्या आहेत त्या मी सर्व साफ करून घेते. आता सर्व हे माकुल आहेत मी साफ करून घेतले आहेत, स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतले. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळून घेण्यासाठी इथे मी थोडीशी हळद घालणार आहे. त्याचप्रमाणे इथे थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता इथे ना एक दोन मिनिटांसाठी फक्त मोठ्या शेगडीवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जास्त सुद्धा आपल्याला उकळायचे आहे. लगेच मोठ्या शेगडीवर ह्या उकळून होतात. आता तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. दोन मिनिटातच मोठ्या शेगडीवर ह्या मी माकड्या आहेत ह्या उकडून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपण गॅस बंद करू आणि मसाला काय घेतलाय तो मी तुम्हाला दाखवते. मसाला बनवण्यासाठी जे साहित्य घेतले ते एक मी मोठा कांदा घेतला, त्याची सालं वगैरे काढली, त्यानंतर लहान असे तुकडे कट करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, लसणाच्या दहा पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि जवळजवळ चार चमचे ओला नारळ खवून घेतलेला आहे आणि एक मिरची घेतली आहे. त्याचप्रमाणे एक छोटा वाटी धने घेतले आहेत. आता हे सर्व जे साहित्य घेतले हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मसाला भाजण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता सर्वप्रथम ह्यामध्ये आपण घालायचं आहे कांदा आणि कांदा आहे हा तेलावर थोडासा परतवून घ्यायचा आहे. कांदा आहे हा थोडासा तेलावर मी परतवून घेतला आणि थोडासा असा कलर चेंज झाला लालसर असा, तोपर्यंत आपण इथे भाजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे धने घेतले होते ते सर्व घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता इथे ना धने घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी मस्त असे हे भाजून घ्यायचे आहे. ह्या वाटणाचा सुवास आहे ना तो अगदी खमंग येईपर्यंत आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचे आहे. थोडेसे धने परतवल्यानंतर इथे आपल्याला जो ओला नारळ घेतलाय तो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवर करायची आहे आणि हा सर्व मसाला आहे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्याचप्रमाणे आपण हिरवी मिरची घेतली होती ती घालूया. आता इथे तिखट आहे, मी माझ्या आवडीनुसार घेतलेलं आहे. तुम्ही जर काही मिरची जास्त पाहिजे असेल तिखट तर तुम्ही आणखीन एखाद मिरची घातली तरी सुद्धा चालेल. थोडंसं आलं घेतलं होतं ते घालूया, लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या घालूया आणि सर्व असं हे आपण आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण परतवून घ्यायचं आहे. हा मसाला आहे सर्व भाजून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर सुद्धा एखाद मिनिटासाठी आता परतवायची. जास्त कोथिंबीर आपल्याला परतवायची नाहीये, थोडीशी अशी परतवून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत घरगुती मसाले. त्यासाठी एक टेबलस्पून मी गरम मसाला घालते, एक टेबलस्पून मिरची पावडर, हळद घालते पाव चमचा, त्याचप्रमाणे साठवणीचा घरगुती मसाला आहे हा एक चमचा घालते. मसाले घातल्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर एखाद मिनिटासाठी फक्त आपल्याला मिक्स करायचा आहे आणि गॅस बंद करायचा. आणि त्यानंतर हे वाटण आहे ना हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटण थंड होईपर्यंत ह्या माकल्यासुद्धा आपल्या पाण्यामध्ये थंड झाल्या. परत मी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. आता इथे आपल्याला भरलेल्या करायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस आपण माकळ्या उकळून घेतो ना त्यावेळेस काय होतं, त्या बऱ्याचशा अशा लहान साईजच्या होऊन जातात आणि ऑलरेडी खूप मोठ्या नव्हत्या, मीडियम साईजच्याच माकळ्या होत्या, त्याच्यामुळे थोड्या शिजल्यानंतर ह्या बघा ह्या कमी साईजच्या होऊन जातात. आपल्याला भरण्यासाठी बनवायच्या, त्याच्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगते. ह्यातल्या ह्या माकळ्या आहेत ना आपल्याला ह्याच्या पोटामध्ये जी अंडी असतात ही आपल्याला काढून घ्यायची आहेत, म्हणजे ही बरेच जण खातात. हे बघा अशा पद्धतीने तर हे साफ करून घ्यायचं आहे. इझी निघतं उकडल्यानंतर. ह्या अगोदरसुद्धा उकडतं, पण मी अगोदर फोडलं नाही, कारण काय होतं जर का आपण हे काढायला गेलं ना तर ज्या आपण माकड्या भरण्यासाठी बनवणार आहोत तर हे कट होतं लगेच. त्याच्यामुळे मी अगोदरच बऱ्याचशा मधलं काढलं होतं, तुम्हाला दाखवते पहिले तर. अशा पद्धतीने जर का काढायला गेलं ना तर लगेच ही तुटली जाते. ह्याच्यामध्ये बघा अंडी आहेत, ही सुद्धा बरेच जण घेतात, सर्व खाल्लं जातं हे. आता हे सर्व मी अशा पद्धतीने हे साफ करून घेते. असं गोल गोल फिरवलं ना का लगेच सगळं हे निघून जातं. भरण्यासाठी जागा आहे ना ही अशी पोकळ इथे निर्माण होते. सर्व हे माकळ्यामधल्या जेवढी ही अंडी होती ना तेवढी ही सर्व मी काढून घेतले. ही सुद्धा आपण घेणार आहोत. आता वाटण आहे हे मिक्सरला मी फिरवून घेते. वाटण आहे हे मी बनवून रेडी करून घेतलं आहे. असं इतकं जाडसर आपण हे वाटण बनवलं आहे. थोडासा इथे पाण्याचा मी वापर केला आहे, कारण का एकदम असं बारीक असं वाटायचं नव्हतं, मला थोडं जाडसर वाटायचं होतं. त्याच्यामुळे जाडसर वाटण्यासाठी मी थोडासा इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे सर्व वाटण आहे एका डिशमध्ये मी काढून घेते, जेणेकरून आपल्याला भरायला खूप छान मिळेल. आणि इथे ना आपल्याला काय करायचं माहिती आहे, बऱ्याचशा ना काय म्हणजे ज्या माकड्या असतात ना त्या खूप मोठ्या असतात. आता ह्या बऱ्यापैकी लहान आहेत, त्याच्यामुळे कसं होतं की भरण्यासाठी मसाला जो आपण रेडी केला ना हा कमी जास्तसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे मसाला रेडी करू शकता. हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता इथे ना आपल्याला थोडंसं लिंबूचा रस घालायचा आहे. हे बघ, आता इतका मी थोडासा घालून घेते. थोडंसं मीठ घालूया, कारण मीठ अगोदर आपण काजळ्या उकडताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे सांभाळून मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आहे हा रेडी झाला आहे, खूप सुंदर झाला आहे, सुवास नाही येतोय, खूप छान येतोय सुवास याचा, एकदम टेस्टी आहे. आता एक एक आपल्याला माकडी घ्यायची आहे आणि बघा बघू शकता इथे माकडीला होल आहे. ह्या सर्व माकडीमध्ये आपल्याला असं दाबूनमध्ये घालून घ्यायचा आहे हा मसाला. हे बघ अशा प्रकारे जेवढा आपल्याला हा मसाला जाईल तेवढा गच्च असा भरून घ्यायचा आहे. आता हा गच्च असा मी भरून घेतलेला आहे. आता बाकीचे सुद्धा आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आता इथे ना बऱ्यापैकी बघू शकता इथे ना कट झाले. जेव्हा आपण त्यातलं ना मधली जी अंडी काढतो त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं की कट होतोय, तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये असं व्यवस्थित दाबून भरायचं आहे. आता इथे ना जर का मोठ्या माकड्या असत्या ना तर तुम्ही काय करायचं, असं भरल्यानंतर ना एखादं आपल्याकडे हे असतं टूथपिक, त्या टूथपिकने सुद्धा तुम्ही इथे पॅक करू शकता. म्हणजे थोडंसं असं भरून घ्यायचं आणि त्यानंतर इथून ना टूथपिक टाकायची, म्हणजे व्यवस्थित पॅक होतं. पण मी काही टूथपिक वगैरे इथे वापरणार नाही आहे. अशा पद्धतीने हा सर्व मस्त असा मसाला आहे हा गच्च भरून घ्यायचा. आता इथे सर्व जेवढ्या माकड्या आहेत ना तेवढ्या सगळ्या मी भरून घेते. आता सर्व ह्या माकड्या आहेत मी गच्च अशा भरून घेतल्यात, बघू शकता इतक्या मस्त अशा आपण भरून घेतलेल्या आहेत. आता इथे ना बऱ्यापैकी हा मसाला ह्या उरलेला आहे, आपल्याला ह्याचा सुद्धा उपयोग करायचा आहे. पुढे जाऊन व्हिडिओमध्ये दाखवते, कुठेही स्किप करू नका, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. त्याचप्रमाणे ही अंडीसुद्धा आहेत मधली जी आपण काढली होती तीसुद्धा मी ठेवली आहे. आता ह्या माकल्या आहेत आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता माकल्या फ्राय करायच्या आहेत त्याच्यासाठी मी तोच पाय पॅन घेतलेला आहे, म्हणजे जो आपण अगोदर मसाला बनवला होता तोच हा पॅन आहे. बघू शकता जास्त भांडी काही लागत नाही, आपण त्याच भांड्यांचा वापर करतोय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे तेल आपण जवळजवळ एक अर्धा पळी इथे तेल घातलेलं आहे. तेलाचा सुद्धा वापर इथे जास्त लागत नाही. आता हे तेल आहे हे थोडंसं गरम करून घेतलं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे जे आपण वाटण आपण बनवलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. वाटणाचा सुवास आहे ना इतका सुंदर येतोय ना. सगळ्यात महत्त्वाचं हे वाटण आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आपल्या चॅनलवर ना मी खूप व्हेज नॉनव्हेजच्या सर्व रेसिपी बनवल्यात. कोणी नवीन असेल अजून आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ इथे बघायला मिळतील. आता एखाद मिनिटासाठी हे सर्व मसाला आहे हा आपण परतवून घेतलेला आहे. बघू शकता थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जी आपण माकल्यामधली अंडी काढली होती ती घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. एखाद मिनिटासाठी अशी परतवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून जेवढा आपण मसाला आपण जो बनवला ना तो व्यवस्थित त्यांना लागला जातो. माकळ्या ह्या मी पॅनमध्ये टाकून घेतल्यात. आपण एखाद मिनिटासाठी ते झाकण ठेवणार आहोत. एक मिनिट झालेत, आपण झाकण खोलून बघूया. आणि मस्त अशी एक वाफ दिली आहे. आणि वाफ दिल्यानंतर आपल्याला ना आपण मिक्सरमध्ये जे वाटण बनवलं होतं त्याचं थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आहे आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण खोलून बघूया. आपल्याला माकळे आहेत ह्या सर्व पलटी करून घ्यायच्या आहेत. हा हा एकदम सुंदर अशा ह्या माकळ्या आहेत, बघू शकता इतक्या मस्त अशा भरलेल्या आहेत. आणि इथे जास्त वेळ सुद्धा आपल्याला लागत नाही शिजायला, कारण ऑलरेडी मी इथे सगळ्या उकडून घेतलेल्या आहेत. आणि चवीला ना खूप सुंदर लागतात, एकदम टेस्टी लागतात. मुलं तर अगदी आवडीने खातात. आमच्याकडे ना मुलांना खूप अशा पद्धतीने आवडतात, म्हणून मी आज खास ही रेसिपी आहे ही अपलोड केली आहे. आपल्या चॅनलवर सुद्धा मी माकळ्या साफ करायच्या, त्याचप्रमाणे माकळ्याची भाजी कशी बनवायची ती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केली आहे. आता इथे पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, तर एक दोन मिनिटासाठी हे पलटी केल्यानंतर पुन्हा इथे आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर एक पाच मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं मंद आचेवर मी झाकण लावून हे शिजवून घेतलेलं आहे. आता पुन्हा इथे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि मस्त अशा ह्या माकळ्या आहेत ह्या रेडी झाल्या आहेत, खूप सुंदर झालेल्या आहेत. बघू शकता इतक्या टेस्टी लागतात की नाही की सांगायलाच नको. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. आणि बघू शकता हे बघता तुमच्या देखील तोंडाला पाणी आलं असेल, इतक्या ह्या सुंदर झालेल्या आहेत. आता इथे मी गॅस बंद करते, कारण शिजायला इथे जास्त काही वेळ लागत नाही, कारण ह्या माकल्या आहेत ऑलरेडी आपण उकडून घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे ह्या लगेच शिजल्या जातात. आता गॅस बंद करते आणि आपण एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेऊया. आता इथे माकल्या आहेत ह्या रेडी झाल्यात. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. बघू शकता इतक्या सुंदर ह्या अशा रेडी झालेल्या आहेत. तुम्ही इथे ह्या माकल्याचा स्टार्टस म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस बऱ्याच मला मुलांना अशी भूक लागते आणि नॉनव्हेज खायची इच्छा होते, तर अशा पद्धतीने तुम्ही रेडी करून ठेवा, मुलं आवडीने खातील. इथे मी माकल्या साफ कशा करायच्या त्यासुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बॉईल कशा करायच्या त्यासुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. मसाला कसा बनवायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. सर्व गोष्टी मी टिप्स दिलेल्या आहेत, तुम्ही तेवढ्या सर्व फॉलो करा आणि त्याच पद्धतीने तुम्ही ह्या माकल्या आहेत ह्या बनवून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आजच्या भागामध्ये आमच्या इथे काजळ्या म्हणजेच माकळ्यासुद्धा माकुल म्हणतात कोणी कोणी, तर त्या कशा भरायच्या ते सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे आणि एक नंबर अशा ह्या चवीच्या झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला तर भरपूर शेअर करा, मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या माकल्या कशा भरायच्या त्या माहिती मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे अशा खूप छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.